हे आहेत 1001 रुपये आणि हे भेटणार आहेत तुम्हाला. ते कसं मी सांगतो. त्या
दादांना 1000 रुपये नाही भेटावा, आपण जिंकू.
अगोदर ही थाळी संपवली तर मी देणार दादाला 1001 रुपये आणि जर मी दादाच्या अगोदर संपवली तर
भाकर रोटी unlimited, rice unlimited, piece limited राहतील, बाकी सगळं अनलिमिटेड आहे.
रस्सा
रस्ता बी अनलिमिटेड, सगळं अनलिमिटेड.
अर्धी अर्धी भाकर आणखीन टाकावं लागेल मला वाटतं.
बी आणली.
दुपारी शेतकरी राजाला मी जिंकलोय. लोक मला म्हणते ना, हा म्हणतोय नुसता आणि कोणाला जिंकू देत ना. माझे पैसे मलाच भेटतात काय की मला असं वाटतं.
दादा
हे आहेत 1001 रुपये आणि हे भेटणार आहेत तुम्हाला. ते कसं मी सांगतो. त्याआधी आज आम्ही आलेलो आहोत हॉटेल राजमुद्रा येथे. हे आहेत आदेश दादा, हॉटेलचे छोटे मालक. तर हे घेणार आहे चॅलेंज माझ्यासोबत. आज आम्ही खाणार आहोत यांच्या हॉटेलची कुठली थाळी खाणार आहोत दादा?
आपण मटन थाळी खाणार आहेत आज.
मटन थाळी. आणि मटन थाळीमध्ये असा विषय आहे, जर मटन थाळी दादांनी पहिलं संपवली तर दादाला मी देणार 1001 रुपये. जर मी संपवली तर फक्त दादांनी दादांच्या 3 मित्रांकडून माझे इंस्टाग्राम, फेसबुक आणि युट्यूबचे ID follow करायला सांगायचे. तर दादा, आता थोड्याच वेळात थाळी सांगितलेली तुम्ही आपली, आणि एकदा आपल्या हॉटेलचा प्रॉपर पत्ता सांगा.
हो, आपली थाळी. आपला पत्ता गडी माजलगाव रोड, शिरसदेवी. आपली शिरसदेवी.
शिरसदेवी रोड, शिरसदेवी काही गावाचं नाव?
हा, शिरसदेवी.
शिरसदेवी गावाचं नाव आहे आणि हायवेलाच आहे हॉटेल. हॉटेल तुम्ही पाहू शकता, एक नंबर असं हॉटेल त्यांनी बनवलंय. त्याआधी चॅलेंज व्हायच्या अगोदर मी तुम्हाला प्रॉपर पूर्ण हॉटेल दाखवतो. हॉटेल कसं आहे काय, फॅमिलीसाठी आणि सगळे त्यांनी व्यवस्थित बनवलेलं आहे. तर चला आपण पाहूया आता हॉटेल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं भाकरी बनवलेल्या आहेत, बाजरीच्या भाकरी जशा तुम्हाला लागतील, जशा घरी बनवतो आपण आणि खातो त्या पद्धतीनेच भाकरी वगैरे आहेत. आणि फक्त भाकरीचाच ऑप्शन आहे का तंदूर रोटी वगैरे?
तंदूर रोटी बी स्पेशल इकडे. तंदूर
तंदूर रोटी भाकर दोन ऑप्शन आहेत खाण्यासाठी. तर दादा, किचन पाहू शकतो का?
हा, चला बघू शकतो आपण किचन. आपलं किचन व्हेज साठी वेगळं आहे, नॉन व्हेज साठी वेगळं आहे.
व्हेज नॉन व्हेज वेगवेगळे.
हा.
हे किचन व्हेजच आहे.
हा, हे किचन व्हेजच आहे.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, व्हेजचं किचन आहे आणि ह्या साईडला आहे नॉन व्हेज.
नॉन व्हेज.
तर या बघूया नॉन व्हेजच्या किचन मध्ये काय तयारी चालू आहे.
मटन.
त्याच्यामध्ये काय आहे? सूप,
हा, ते मटनचं सूप आहे दादा.
Mutton soup.
हे काय?
हे चिकन ड्राय आहे सर.
Chicken dry. हे म्हणजे कशामध्ये देतो आपण?
आपण चिकन थाळी अनलिमिटेड आपल्याकडे 280 त्याच्यामध्ये देतो ते आपण.
अनलिमिटेड मध्ये.
हो.
फक्त ड्रायच देतो का उकड पण देतो चिकनची?
आपण उकड आणि ड्राय दोन्ही पण देतो आपण.
दोन्ही पण. आणि हे
हे भाजी आहे मटन.
रस्सा आहे मटनचा.
मटनचा रस.
हा रस्सा तुम्ही चिकनलाही हाच वापरता का?
हा, चिकनला आणि मटनला.
चिकन मटन दोन्ही पण.
हा.
ठीक. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता छोटस किचन आहे. इकडे ज्या थाळ्या बनवलेल्या आहेत, ही मटन थाळ्या दोन, हे उकड आहे,
आणि अद्रक लसूण आपण घरी तयार करतो, म्हणजे स्वतः पेस्ट आहे.
म्हणजे सगळं पेस्टीतच बनवलं.
हा.
तर चला आता आपली ऑर्डर दिलेली आहे का?
हो, ऑर्डर सांगितलेलं आपण.
चला आता मित्रांनो, खूप जास्त भूक लागलेली, आता आपण जेवण करू आणि 10-10 1000 रुपये नाही भेटावा, आपणच जिंकू.
आपणच जिंकणार दादा.
<laughs> मी जिंकू, तुम्ही नाही, मी जिंकू.
मी जिंकणार. मी जिंकणार दादा.
<laughs> बरं चला बघू, आपण भेटू थोड्याच वेळात. तर हे 1001 रुपये दादांना भेटणार आहेत. ते कसे? जर दादांनी माझ्या अगोदर ही थाळी संपवली तर मी देणार दादाला 1001 रुपये, आणि जर मी दादाच्या अगोदर संपवली तर दादा माझे जे इंस्टाग्राम, फेसबुक आणि युट्यूबचे आयडी ते फॉलो करायला लावतील 3 मित्रांना.
चालतंय दादा.
तर सगळ्यात पहिलं दादा, ह्या थाळीचा रेट काय?
आपल्या थाळीचा रेट 250 रुपये दादा.
250 रुपये.
250 रुपये.
250 रुपयामध्ये काय काय असणार अनलिमिटेड?
भाकर, रोटी unlimited, rice unlimited, piece limited राहतील, बाकी सगळं अनलिमिटेड आहे.
रस्सा, रस्सा बी अनलिमिटेड.
रस्सा बी अनलिमिटेड, सगळं अनलिमिटेड, फक्त पीस लिमिटेड.
तर मित्रांनो, फक्त पीस लिमिटेड आहे, भाकर अनलिमिटेड, सूप अनलिमिटेड, रस्सा अनलिमिटेड आणि राईस पण अनलिमिटेड आहे. तर चला आता दादा, चॅलेंज आपण चालू करू.
हो.
जर तुम्ही लवकर संपवली तर 1001 रुपये तुमचे, जर मी संपवली तर जास्त काय नाही, फक्त 3 लोकांना माझी आयडी फॉलो करायला लावायच्या. तर चला आपण स्टार्ट करू. तर हे बटन दाबून टाका आकाश शेट, स्टार्टचं बटन दाबा, चालू करू आता. तब्येत सारखीच आहे दादा आपली बरं का दोघांची पण.
हा, तब्येत.
अर्धी अर्धी भाकर आणखीन टाकावं लागेल मला वाटतं.
चॅलेंज मध्ये.
असं वाटतं, कारण रस्सा भरपूर आहे.
क्वालिटी आहे ना?
क्वालिटी आहे. 250 रुपये ना?
हो, 250 रुपये. आपलं हॉटेल Rajmudra.
अर्धी तुम्ही घ्या, अर्धी मी घेतो. चिटिंग नाही होणार. हा, माझे 1001 रुपये जाईल नाही तर.
दादा जिंकणार तुम्हीच आहे दादा. काय
नाही नाही, इमानदारीनं खायचं बरं का.
नाही नाही, इमानदारीने.
हा, नाही तर उगा चिटिंग नाही करायची बिलकुल.
फिशर आला डबल.
दुपारी शेतकरी राजाला मी जिंकलोय. लोक मला म्हणते ना, हा म्हणतोय नुसता आणि कोणाला जिंकू देत ना, चिटिंग करतो काय?
नाही नाही दादा, तसं काही नाही.
इमानदारीनं खा, पटापट खा. माझी लय इच्छा आहे माझे पैसे गेले पाहिजे.
आमची इच्छा, आम्ही पैसे जिंकले पाहिजे.
माझे पैसे मलाच भेटतात काय की मला असं वाटतं.
दादा संपलं. हा. दादा तेच आहे का आपले?
नाही नाही, ठीक आहे.
ठीक आहे ना.
सूप राहिलं, सूप आणखी नाही संपलेलं. टाइम किती झाला? 9 मिनिट 50 सेकंद.
किती मिनिटं टाइम आहे आपला?
काय आता संपवलं तुम्ही, काय सांगू टाइम.
हा.
तर मित्रांनो, दादांनी थाळी संपवली. दादा, 1000 रुपये, 1001 रुपये तुम्हाला. हे काय फ्रॉड नाही, एकदम क्लिअर कट आहे. जसं सांगितलं होतं तसं दादा तुम्हाला दिलेले आहेत मी पैसे. जेवणाच्या क्वालिटी बद्दल सांगतो, जेवणाची क्वालिटी खरंच एक नंबर आहे. एकदम घरगुती पद्धतीचा रस्सा, मटनचे पीस पण 7 ते 8 असतात ना?
हो, 7-8.
7 ते 8 मटनचे पीस होते. सलाद तुम्ही पाहू शकता, भाकर एकदम घरगुती पद्धतीच्या. जेवण खरोखर आवडलंय मला. विषय एवढा झाला की दादा दिसते तसे नाही, फक्त दिसायला नाही का तब्येतीनं कमी दिसतात, पण खायची स्पीड माझ्यापेक्षा डेंजर आहे.
दादा, पहिली बार इतकं फास्ट जेवलं असं नाही. आई पप्पू, टिश्यू पेपर दे रे.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पप्पू.
आणि मेन म्हणजे दादा, एकदा लास्टला आपल्या हॉटेलचा पत्ता सांगा प्रॉपर.
हा, मग मला लय जेवलो. आपला पत्ता गडी माजलगाव रोड, शिरसदेवी. गडी माजलगाव रोडला आपला पत्ता Shirsadevi.
गडी Majalgaon road, Shirsadevi hotel Rajmudra. Video आवडला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आतासाठी टाटा बाय बाय. म्हणायच्या आधी दादा, हे पैसे तुमच्या खिशात घाला, नाही तर लोक म्हणते येड्यात काढतोय.
हे दादाचे पैसे आता मी कशात ठेवले?
दादानी 1001 रुपये जिंकलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ मध्ये एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. आतासाठी टाटा बाय बाय.